बरणी तिकडं आहे, चला. असा आवाज करतो बघा.
व्हायला फुस फुस करायला लागले की हो ते.
हम्म आवाज करतो त्याला, त्यामुळे थोडीशी बघा बघा, म्हणून त्याला जास्त हात लावायचा नसतो या सापाला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्व ठीक आहे ना? तर बघा मित्रांनो की आज आपण कुर्ली गावात पोहोचलेलो आहे. वांग्याचं शेत दिसतंय आपल्याला, त्याच्यामध्ये जे एक साप त्यांना दिसून आला होता. आता ॲक्च्युली निसर्गातला साप आपण पकडत नाही, पण आता इथं काम वगैरे करताना जर विषारी साप असेल तर धोका होऊ शकतो. शेतकरी बांधवांना विनंती आहे माझी, त्यामुळं आपण जलद गतीने या ठिकाणी आलेलो आहे. बघूया आता कुठला साप आहे, पकडूया, सोडून देऊया. कुठं बसलाय?
त्या झाडाखाली हो ते.
गोनच आहे हो, जास्त विषारी साप आहे ते. हो, बरा दिसला राव तुम्हाला.
अहो सळसळ वांगे तोडतो तो आम्ही.
आवाज त्याने केला होता.
नाही नाही, आवाज म्हणजे कागदावरून पळालेला आवाज येतो का, त्याच्यामुळे आवाज आवाज करतो काय
हा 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 आवाज म्हणजे कुकरच्या शिटीप्रमाणे आधी आवाज करतं, त्याला धोका वाटला तर ती पण असं नाही.
ते हालचाल झाल्यावर मला त्याचा आवाज.
हम्म, जरा लक्ष बारीक असू द्या तुमचं, कुठं जातंय काय, कुठं शिरतंय.
त्याचं तोंड इकडं आहे बाबा.
बरोबर नाही, त्याला आपण हातच लावायचा नाही, बिना हात लावताच पकडायचा. कारण काय होते, त्याला हात लावणं म्हणजे मोठी चूक असते. जसं दिलाय तसंच पकडा.
पुढं पुढं गेलं.
चालू केलाय ना?
हा चालू आहे की वर शेकत भरती बघा.
तिकडं शिर आत शिरायला लागले कागदात. इकडं इकडं तोंड तिथंच फिरून बसले.
हा तोंड दिसतंय.
तोंड इकडं तुमच्याकडे आहे,
शेकत भरती का वरच्या बाजूला?
हां आहे.
तुमच्याकडे तोंड आहे बघा ते.
तेच महत्वाचा विषय आहे हो. वांग्यातले दिसून येईल ना.
निसटलं,
कुठं सरकलो?
आत गेलं बहुतेक कागदाच्या खाली आहे का?
खाली खाली कागद आहे.
तेच म्हटलं तेवढ्याच जाणार म्हणजे त्याच्या आतमध्येच जाणार ते. फाटूच फाटला तर त्याचं काय नाही.
पळत नाही ना तिला.
पुढं आलं काय?
हम्म
पुढं आलं बघा इकडं. हो ते पेपर हलतोय दोन्हीचा हात तिथं आहे बघा आत.
बाहेर आलं थांबा. ते आता कुठं चांगल्या ठिकाणी घेतलं. मैदानात आलं की सांगा लगेच.
आलंय आलंय पुढे येतंय बघा.
जय श्रीराम.
इकडे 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 ए सोन्या इकडे इकडे थांब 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 बा. शकू द्या बरणी तिकडे. हा चला कसा आवाज करतो बघा.
व्हायला फुस फुस करायला लागले हो ते.
हम्म आवाज करतो तुम्हाला. चला पाहू ना. बरणीत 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 आहे इकडं नाही इकडं हो पाहू ना. कुठं चाललाय तुम्ही?
वर जाऊ दे काय मोकळ्यात मग.
कुठं आहे मोकळं?
हे काय वर
मोकळं त्याला काय बरणी नंतर आणलं.
त्या टिबकमध्ये शिरायचं नाही ना?
नाही नाही नाही, काय काळजी करू नका. त्याला मैदानात एकदा घेऊ द्या मला. आणि ही जात कशी आहे, लहान आहे हो जरा.
हे जंप मारतंय ते खरं आहे असते का?
हा नाही नाही, त्याला लय त्रास झाला तर ती उडी मार, असं नाही. थांब रे बाळा, शांत हो.
ओय शपथ.
तर बघा मित्रांनो की आपण त्याला घेतलेला आहे थोडंसं मैदानामध्ये, कारण तो आतमध्ये होता आणि तो आपल्याला वॉर्निंग देत होता. तर आता सुद्धा तो आपल्याला कशा पद्धतीने वॉर्निंग देतोय बघा. असा साप जर दिसला तर अजगर समजून त्याच्याजवळ जायचं नाही, लक्षात घ्या. शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, कारण हा साप बऱ्यापैकी रानातच आढळून येत असतो बघा. काम वगैरे करताना काळजी घ्या. तसा डायरेक्ट चावत नाही, पण कसं आहे की समजा आपला धक्का वगैरे लागला, पाय बी पडला तर तो चावू शकतो, लक्षात घ्या. पाय पडल्याशिवाय साप चावत नसतो. बघा तो त्याला आपल्यापासून धोका वाटतोय म्हणून तो असा फुगून या ठिकाणी बसलेला आहे. बघू शकताय तो कशा पद्धतीनं ही त्याची अटॅकची पोझिशन आहे बघा. साप अटॅक कसा करतो हे मी तुम्हाला दाखवतोय बघा. कारण कसं आहे की एकदा तुम्हाला या सापाबद्दल माहीत झालं तर तुम्ही सुद्धा जागरूक होऊ शकता, लक्षात घ्या. तर बघा तो कशा पद्धतीनं मान वाकडी करून पळण्याचा प्रयत्न करतोय. आपण त्याला थोडंसं शांत करून लगेच बरणीमध्ये पॅक करण्याचा प्रयत्न करूया. कुठं टाकली बरणी?
होय, ते झाकण.
आपण घेतो.
बापरे, कसली जंप मारली बघितली का? म्हणजे की हे महत्वाचं असतंय. महत्वाचं काय आहे तर हा साप जंप मारून जाऊ शकतो असा, त्यामुळे थोडीशी बघा, म्हणून त्याला जास्त हात लावायचा नसतो या सापाला.
झाकण देऊ.
चला तर बघा मित्रांनो की आपण कुर्ली गावामध्ये रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप पकडला होता बघा. तर बघा त्याचं डोकं वगैरे कसं आहे तुम्हाला दिसतंय, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतं आणि संपूर्ण शरीरभर अशा रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे तीन शिक्क्यांच्या रांगा मानेपासून संपूर्ण शरीरभर असतात. मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी आणि काळपट जांभळ्या रंगामध्ये त्याची जीभ असते. तर आपण त्याला सुरक्षितपणे नैसर्गिक आदिवासामध्ये सोडतोय बघा मित्रांनो. तर तो साप कशा पद्धतीनं निसर्गात जातोय बघा मित्रांनो. अतिशय सुंदर पद्धतीनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. तुम्ही बघितलं असेल की किती पकडायच्या वेळेला त्यानं किती जोरात तो ओरडत होता, म्हणजेच आपल्याला पूर्व चेतावणी देत होता. तर बघा हा साप पकडताना फक्त जास्त काळजी दक्षता आपल्याला घ्यावी लागते, कारण अतिशय विषारी असणारा साप आहे. भारतातील दोन नंबरचा विषारी साप आहे आणि याच्यामध्ये एकतीस प्रकार आहेत. याचं नाव बघा इंग्रजी रसल वायपर आणि हिंदीमध्ये चित्ती, तसंच मराठीमध्ये गोनस आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली असं त्याचं नाव आहे. तर बघा मित्रांनो की माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. चला.